रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आता सध्या आषाढ महिना सुरू आहे आणि येत्या 24 जुलैला हा आषाढ महिन्याची समाप्ती होणार आहे. आणि या 24 जुलैच्या दिवशी वार गुरुवार आणि या दिवशी दर्श अमावस्या आहे. तसेच गुरुपुष्यामृत योग देखील या दिवशी निर्माण झालेला आहे. आणि आपल्याला या 24 जुलैच्या अगोदरच एक महत्त्वाचं काम करायचं आहे. तर आपल्याला या आषाढ महिन्यामध्ये आपल्या कुलदेवतेची ओटी भरायची आहे, कारण आषाढ हा महिना धार्मिकदृष्ट्या खूप महत्त्वाचा मानला जातो. या महिन्यात अनेक सण, व्रत वैकल्य आणि धार्मिक कार्यांना विशेष महत्त्व आहे. भगवान विष्णूंची पूजा तसेच शंकरांची उपासना या महिन्यात केली जाते. तसेच या महिन्यामध्ये आषाढी एकादशी, त्याचबरोबर गुप्त नवरात्री, व्यास पौर्णिमा यासारखे महत्त्वाचे दिवस जे आहेत तर ते साजरे केले जातात. तसेच या महिन्यामध्ये आपल्या कुलदेवीची सेवा आणि ओटी भरण्याला सुद्धा तितकंच महत्त्व आहे. कुलदेवीची पूजा आपल्या जीवनातील सर्व प्रकारच्या अप्रिय घटना टाळण्यास मदत करते. तसेच आपल्या कुटुंबाला सर्व प्रकारच्या नकारात्मक ऊर्जेपासून दूर ठेवण्यास मदत करते. आणि म्हणून आपल्याला आषाढ महिना संपण्यापूर्वी कोणत्याही परिस्थितीत घरच्या घरी भरा कुलदेवीची ओटी. ही ओटी भरल्याने सोन्यासारखे दिवस येतील आणि ही ओटी भरत असताना ओटीमध्ये ही एक वस्तू असायलाच हवी. तसेच आषाढ महिना संपण्यापूर्वी कोणती महत्त्वाची कामे आपल्याला करायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर पहा, आषाढ महिना हा श्रावण महिना इतकाच पवित्र मानला जातो. या आषाढ महिन्यामध्ये देवशयनी एकादशी असते आणि या देवशयनी एकादशी पासूनच चातुर्मास हा सुरू होतो. चातुर्मासाचा काळ हा अत्यंत शुभ मानला जातो. या चातुर्मासामध्ये आपण जी काही सेवा करतो तर त्या सेवेचे आपल्याला खूप अधिक पटीने फळ प्राप्त होत असते. आणि या आषाढ महिन्यामध्ये आपल्याला एक सगळ्यात महत्त्वाचं काम करायचं असतं, ते म्हणजे आपल्या कुलदेवीची ओटी भरायची असते. तर या आषाढ महिन्यामध्ये आपल्या कुलदेवीची ओटी ही का भरायची असते? तर पहा, आपली कुलदेवी जी असते ती आपल्या घराचं, आपल्या कुटुंबाचं, आपल्या कुळाचं संरक्षण करत असते. कुलदेवीच्या सेवेने आपल्या घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदत असते. वाईट गोष्टींपासून आपल्या कुटुंबाचं ती संरक्षण करत असते. आणि म्हणून आपली कुलदेवता ही स्त्री देवता असेल तर आपल्याला आषाढ महिन्यामध्ये आपल्या कुलदेवीची ओटी जी आहे तर ती भरायची असते. आता ही ओटी तुम्हाला तुमच्या घरामध्येच भरायची आहे. तुमच्या घरामध्ये कुलदेवीचा टाक असेल किंवा फोटो असेल तर तिच्या समोरच तुम्हाला ही जी ओटी आहे तर ती भरायची आहे. आषाढ महिना हा अत्यंत पवित्र असल्यामुळे या महिन्यामध्ये आपण भगवान विष्णूसह आपल्या कुलदेवीची उपासना करत असतो.
कारण या महिन्यामध्ये गुप्त नवरात्री ही साजरी केली जाते. तसेच या महिन्यामध्ये सवासण भोजन सुद्धा केलं जातं. हे सवासण भोजन हे देखील आपल्या कुलदेवीच्या नावानेच केले जाते. कुलदेवीचा आशीर्वाद हा आपल्या कुटुंबावरती राहावा म्हणून हे सवासण भोजन जे आहे तर ते आषाढ महिन्यामध्ये केले जाते. त्याचबरोबर आषाढी मंगळवार सुद्धा घरातील सुवासिनी महिला ज्या आहेत तर त्या करत असतात, कारण घरातील स्त्री ही लक्ष्मी असते आणि म्हणून आषाढ महिन्यामध्ये जेवढे मंगळवार येतात तर त्या मंगळवारी घरातील स्त्रिया व्रत करत असतात. हे व्रत केल्याने आपल्या मुलाबाळांचे कल्याण होत असतं, म्हणून हे व्रत जे आहे तर ते आषाढ महिन्यामध्ये केले जाते. आणि म्हणून या आषाढ महिन्यामध्ये आपल्याला आपल्या कुलदेवीसाठी काही महत्त्वाच्या सेवा ज्या असतात तर त्या करायच्या असतात. आपल्या कुलदेवीचा कुलाचार, कुलधर्म जो आहे तर तो आपल्याला या महिन्यामध्ये करायचा असतो. आणि म्हणून आपल्याला आषाढ महिन्यामध्ये आपल्या कुलदेवीची ओटी जी आहे तर ती भरायची असते. आता ही ओटी आपल्याला का भरायची आहे, कारण आपली कुलदेवी जी असते ती आपल्या घरावर कुठलेही संकट, विघ्न येऊन देत नाही. तसेच आपल्या घरामध्ये धन, धान्य, संपत्ती, आयु, आरोग्य हे कायम टिकून राहावे यासाठी आपल्याला कुलदेवीची ओटी भरायची असते. तुम्ही एखादं घर बघितलं असेल, त्या घरातल्या लोकांना त्यांची कुलदेवी कोणती आहे हे सुद्धा माहिती नसतं आणि म्हणून त्या घरामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी येत असतात. आपल्या कुलदेवीची सेवा ही आपल्याकडूनच झाली पाहिजे. वर्षातून एकदा तरी आपल्या कुलदेवीच्या मूळस्थानी जाऊन आपल्या कुलदेवीची ओटी भरावी. परंतु ते आपल्याला शक्य नसेल तर आपण घरच्या घरी देखील कुलदेवीची ओटी आहे तर ती भरू शकतो. तर आता आपल्याला आषाढ महिन्यामध्ये आपल्या कुलदेवीची ओटी कोणत्या दिवशी भरायची आहे तर पहा, तुम्ही आषाढ महिन्यामध्ये कोणत्याही मंगळवारी किंवा शुक्रवारी ही ओटी भरू शकता, कारण हे दोन्ही दिवस आपल्या कुलदेवीला समर्पित असतात. म्हणून तुम्ही या आषाढ महिन्यातील मंगळवारी किंवा शुक्रवारी ही ओटी भरायची असते. तर बघा, आज तर येत्या 22 जुलैला मंगळवार आहे, तर या दिवशी देखील तुम्ही ही ओटी भरू शकता. जर तुम्हाला मंगळवारी आणि शुक्रवारी जर ही ओटी भरणं शक्य झालं नाही, काही जर कारण असेल, सुतक असेल, पिरियड्स असतील, तर अशा वेळी तुम्ही 24 जुलैच्या अगोदर कोणत्याही दिवशी ही ओटी भरू शकता, कारण संपूर्ण आषाढ महिना हा अत्यंत पवित्र मानला जातो. त्यामुळे तुम्हाला या दोन दिवशी नाही शक्य झालं तर तुम्ही 23 जुलैपर्यंत ही ओटी कधीही भरू शकता. आपल्याला 24 जुलैला अमावस्या आहे तर या दिवशी ही ओटी भरता येणार नाही. तर आता पारंपरिक पद्धतीने आपल्याला कुलदेवीची ओटी ही घरच्या घरी कशी भरायची आहेत, ओटीमध्ये कोणकोणत्या वस्तू आपल्याला घ्यायच्या आहेत याबद्दलची माहिती मी तुम्हाला सांगते. तर पहा, आपल्याला कुलदेवीचा मान सन्मान करायचा असतो, त्यामुळे आपल्या देवघरामध्ये कुलदेवीचा टाक हा असायला हवा. जर टाक नसेल तर फोटोसमोर देखील तुम्ही ही ओटी भरू शकता. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही तुमच्या कुलदेवीच्या मंदिरामध्ये मूळ स्थानी जाऊन देखील तुम्ही ही ओटी भरू शकता. आता ही ओटी कोणी भरावी तर बघा, आपल्या घरातील सुवासीन स्त्री असतात तर त्यांनी ही ओटी भरली तरीही चालेल, किंवा आपल्या घरामध्ये ज्या कुमारिका असतात तर त्यासुद्धा ही ओटी भरू शकतात, किंवा एखादी विधवा स्त्री असेल तर तिने सुद्धा ही ओटी भरली तरी सुद्धा चालते. म्हणजे काय, प्रत्येक स्त्री ही आपल्या कुलदेवीची ओटी भरू शकते. असं नाही की विधवा आहेत म्हणून मग कुलदेवीची ओटी भरू नये. विधवा होण्याच्या अगोदर ती एक सुवासीन सुद्धा होती. त्यामुळे मनामध्ये कोणतीही शंका न आणता सर्वजण आपल्या कुलदेवीची ओटी जी आहे तर ती भरू शकता. आता ओटी भरण्या अगोदर जर तुमच्या देवघरामध्ये कुलदेवीचा टाक असेल तर तो स्वच्छ करून घ्यायचा आहे. फोटो असेल तर तो स्वच्छ तुम्हाला पुसून काढायचा आहे. एक पाट घ्यायचा आहे. पाटावर तुम्हाला तुमच्या कुलदेवीचा टाक किंवा फोटो जो आहे तर तो समोर ठेवायचा आहे. सर्वप्रथम तुमच्या कुलदेवीला हळदी कुंकू अक्षता अर्पण करायच्या आहेत. एक दिवा लावायचा आहे. धूप दीप अगरबत्ती तुम्हाला लावून घ्यायची आहेत. फुले असतील तर ते अर्पण करायचे आहेत आणि यानंतर तुम्हाला ही ओटी भरायला सुरुवात करायची आहे. आता सर्वप्रथम आपल्याला कुलदेवीची ओटी ही आपल्याला खणा नारळाने भरायची असते. तर हा नारळ घेताना आपल्याला ज्यामध्ये पाणी असेल असाच नारळ घ्यायचा आहे आणि खण म्हणजे आपल्याला खणाची साडी घ्यायची आहे. आणि जर तुमच्याकडे साडी नसेल, तुम्हाला साडी घेणे शक्य नसेल, तेवढी तुमची परिस्थिती नसेल तर मग तुम्ही एखादा ब्लाऊज पीस सुद्धा घेतला तरी सुद्धा चालेल. त्याचबरोबर तुम्ही ओटी भरण्यासाठी नऊवारी साडी देखील घेऊ शकता. कुलदेवीची ओटी भरण्यासाठी नऊवारी साडीच घेतली जाते. जर तुम्हाला शक्य असेल तर ती देखील तुम्ही घेऊ शकता. आणि जर तुम्हाला नऊवारी साडी घेणे शक्य नसेल तर तुम्ही सहावारी साडी घेतली तरी सुद्धा चालेल. आता कुलदेवीची ओटी भरण्यासाठी आपण जी साडी घेणार आहोत ती साडी सुती किंवा रेशमी असावी, कारण देवतेकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची आणि ती धरून ठेवण्याची क्षमता इतर धाग्याच्या तुलनेमध्ये या धाग्यांमध्ये अधिक असते. आणि म्हणून ही साडी किंवा ब्लाऊज पीस घेताना तुम्हाला सुती किंवा रेशमी असावी. सर्वप्रथम एक ताट घ्यायचे आहे. त्या ताटावर तुम्हाला साडी किंवा ब्लाऊज पीस ठेवायचा आहे. यानंतर त्यावरती आपल्याला एक नारळ आणि थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे. नारळाची शेंडी ही देवीच्या दिशेला असावी. अशा पद्धतीने त्या ब्लाऊज पीसवरती किंवा त्या साडीवरती हा नारळ आपल्याला ठेवायचा आहे. सोबतच तुम्हाला एक हळकुंड, खारीक, बदाम, 1 रुपयाचं नाणं आणि एक सुपारी देखील ठेवायची आहे. तसेच तुम्हाला यासोबत 16 शृंगाराचं साहित्य जे असतं तर ते ठेवणं शक्य झालं तर आवर्जून ठेवा. त्यामध्ये जर मंगळसूत्र असेल, बांगड्या असतील, कंगवा असेल, नेलपेंट असेल, सिंदूर असेल, तर यासारख्या सौभाग्याच्या वस्तू ज्या आहेत तर त्या देखील तुम्ही ओटीसोबत ठेवू शकता. यासोबतच तुम्हाला एक गजरा घेणं जर शक्य झालं तर आवर्जून तुम्ही एक गजरा देखील घ्यायचा आहे. ते शक्य नसेल तर मग तुम्ही एखादं गुलाबाचं फूल देखील घेऊ शकता. या सर्व वस्तू तुम्हाला एका ताटामध्ये घ्यायच्या आहेत आणि हे ताट घेताना तुम्हाला स्टीलचं घ्यायचं आहे. प्लॅस्टिकचं भांडं जे आहे तर ते तुम्हाला अजिबात वापरायचं नाही. हे ताट जे आहे तर ते आपल्या दोन्ही हातांमध्ये घ्यायचं आहे आणि यानंतर आपल्या स्वतःच्या छातीसमोर हे ताट आपल्याला पकडायचं आहे आणि कुलदेवीची समोर उभं राहून यानंतर ते ताट आपल्या छातीजवळ पकडून कुलदेवीकडून चैतन्य मिळावे आणि आपली आध्यात्मिक उन्नती व्हावी अशी कुलदेवीला मनोभावे प्रार्थना करायची आहे. तुमच्या कुलदेवीला सांगायचं आहे की मी या आषाढ महिन्यामध्ये तुझी ओटी भरत आहे. मला तुझ्या मूळ स्थानी येऊन ही ओटी भरणं शक्य नाही आणि म्हणून घरच्या घरीच मी ओटी भरत आहे. तू या ओटीचा स्वीकार कर आणि तुझा आशीर्वाद हा सदैव आमच्या कुटुंबावरती राहू दे. कुटुंबात सुख, शांती, समृद्धी नांदू दे. धनधान्य, संपत्ती कधीही कमी पडून देऊ नकोस अशी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करून ही ओटी आहे तर ती आपल्या कुलदेवीच्या मस्तकाला लावून तिच्या चरणापाशी अर्पण करायचे आहे. आता ही ओटी अर्पण करून झाल्यानंतर तुम्हाला एका वाटीमध्ये थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत. दोन्ही हातांमध्ये मूठभर तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहेत. देवीच्या मस्तकाला लावून तिच्या चरणी आपण जी ओटी भरलेली आहे तर त्या ओटीवर तुम्हाला अर्पण करायचे आहेत. असं तुम्हाला 5-5 मूठ तांदूळ घ्यायचे आहेत आणि 5 वेळा तुम्हाला देवीवर उतरवून हे जे तांदूळ आहेत तर त्या ओटीवरती अर्पण करायचे आहेत. यामुळे देवी तत्व जागृत होण्यास आपल्याला मदत होत असते. आता ही ओटी भरत असताना या ओटीमध्ये एक खूप महत्त्वाची वस्तू जी आहे तर ती असायलाच हवी, ते म्हणजे तांबू. तर बघा, तुम्हाला ही ओटी भरत असताना आपल्या कुलदेवीला तांबू हे देखील अर्पण करायचं असतं. हे तांबू जे असतं तर ते जिथे पान मिळतं तर तिथे तुम्ही मागितलं सांगितलं तर कुलदेवीसाठी तुम्हाला तांबू बनवून हवा आहे तर तिथे तुम्हाला तांबू जे आहे तर ते बनवून देतील. त्यामध्ये तंबाखूचा वापर जो आहे तर तो केलेला नसतो. असा तुम्हाला तांबू जे आहे तर तो आणायचा आहे. आणि ही ओटी भरत असताना आपल्या कुलदेवीला हे तांबू जे आहे तर ते आवर्जून ठेवायचं आहे. आता बघा, तुम्ही जेव्हा ही कुलदेवीची ओटी भरणार आहात तर ओटी भरण्यासाठी तुम्ही ज्या काही वस्तू घेणार आहेत तर त्या तुमच्या स्वतःच्या स्वखर्चाने तुम्हाला घ्यायच्या आहेत. तुम्हाला इतर कोणीतरी साडी दिलेली आहे तर ती साडी तुम्ही ओटी भरण्यासाठी वापरू शकत नाही. स्वतः तुम्हाला स्वतःच्या पैशातून साडी खरेदी करायची आहे. नारळ जो तुम्ही आणणार आहात तर तो सुद्धा तुम्हाला स्वतःच्या पैशातूनच घ्यायचा आहे. थोडक्यात काय, सर्व वस्तू तुम्हाला स्वतःच्या स्वखर्चाने घ्यायच्या आहेत तरच आपल्याला याचे शुभ फळ जे आहे तर ते प्राप्त होत असते. त्याचबरोबर ही ओटी भरत असताना आपल्याला एक महत्त्वाची चूक जी आहे तर ती अजिबात करायची नाही. ती म्हणजे आपण जेव्हा ओटी भरणार आहोत तर ती ओटी भरत असताना त्यामध्ये आपल्याला चुकूनही निळ्या रंगाची साडी आहे तर ती ओटी भरण्यासाठी वापरायची नाही किंवा तुम्ही जो खण वापरणार आहे किंवा ब्लाऊज पीस घेणार आहे तर तो सुद्धा तुम्हाला निळ्या रंगाचा चुकूनही घ्यायचा नाही. आता तुम्ही कुलदेवीची ही ओटी भरलेली आहे तर यानंतर या ओटीचं काय करायचं तर पहा, जर तुम्ही काही दिवसातच तुमच्या कुलदेवीच्या मूळ स्थानी जाणार असाल तर जाताना तुम्हाला ही सगळी ओटी जी आहे तर ती पॅक करून ठेवायची आहे आणि जेव्हा तुम्ही जाणार आहात तेव्हा ती ओटी तुम्हाला सोबत घेऊन जायची आहे आणि आपल्या कुलदेवीच्या चरणी अर्पण करायचे आहे. जर तुमचं काही दिवसांनी जाणं शक्य नसेल तर मग काय करायचं आहे तर ती साडी जर तुम्ही घेतलेली असेल तर ती तुम्हाला परिधान करायची आहे. जो नारळ तुम्ही अर्पण केलेला आहे तो नारळ तुम्हाला खोबऱ्याचा प्रसाद म्हणून सर्वांनी घरामध्ये ग्रहण करायचा आहे. तांदूळ जो असणार आहे तर हा तांदूळ तुम्ही भात शिजवून घरामध्ये खायचा आहे आणि जे काही सौभाग्याच्या वस्तू आहेत तर त्या तुम्ही स्वतः वापरू शकता. आणि जर तुम्हाला स्वतःला या वस्तू वापरायच्या नसतील तर मग तुम्ही घरी एखाद्या स्त्रीला बोलावू शकता आणि तिची ओटी जी आहे तर ती तुम्ही भरू शकता. या सर्व वस्तू तुम्ही कुलदेवीला अर्पण केलेल्या आहेत तर त्या वस्तू तुम्ही त्या स्त्रीच्या ओटी भरून तिला देऊ शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला आषाढ महिना संपण्यापूर्वी घरच्या घरी आपल्या कुलदेवीची ओटी भरायची आहे. भरून पहा, याचा तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल. त्याचबरोबर आषाढ महिन्यामध्ये सवासनं भोजन ते देखील केलं जातं. जर तुमच्याकडे पद्धत असेल, परंपरा असेल तर आवर्जून तुम्ही 7 सुवासिनींना घरी बोलावून त्यांच्यासाठी तुम्ही भोजन करू शकता. ते शक्य जर नसेल तर तुम्ही एखादी खीर देखील बनवू शकता आणि ती खीर देखील तुम्ही त्यांना खायला देऊ शकता. यानंतर त्यांना हळदी कुंकू लावून त्यांचा मान सन्मान जो आहे तर तो तुम्हाला आषाढ महिन्यामध्ये करायचा आहे. तसेच आषाढ महिन्यामध्ये आषाढ तळला जातो, कारण आषाढ महिन्यामध्ये आपल्याला कुलदेवीची पूजा करून तिला नैवेद्य दाखवला जातो आणि म्हणून आषाढ महिन्यामध्ये आषाढ हा तळला जातो. आणि अजूनही जर तुम्ही आषाढ तळला नसेल तर आवर्जून तुम्ही आषाढ तळायचा आहे. तसेच आषाढ महिन्यामध्ये अनेक मुली माहेरी येतात, त्यांच्यासाठी विशेष तळलेले पदार्थ जे आहेत तर ते बनवले जातात, त्यामुळे यांना माहेरची आठवण येत असते. आणि म्हणून जर तुम्ही तुमच्या मुलींना अजून माहेरी बोलावून आषाढ तळला नसेल, त्यांचा मान सन्मान केला नसेल तर तो देखील तुम्ही आषाढ महिना संपण्यापूर्वी करू शकता. त्याचबरोबर या आषाढ महिन्यामध्ये एक खूप महत्त्वाची गोष्ट केली जाते, ते म्हणजे दान. या आषाढ महिन्यामध्ये दान करणे आणि आध्यात्मिक साधना करणे हे खूप शुभ मानले जाते आणि म्हणून जर तुम्ही अजूनही दान केलं नसेल तर तुमच्या यथाशक्ती होईल तेवढं दान तुम्हाला आवर्जून करायचं आहे. अन्नदान करा, वस्त्रदान करा, किंवा इतर कुठलंही दान तुम्हाला करणं शक्य झालं तर ते आवर्जून गरजू व्यक्तीला तुम्ही नक्की करा. या दानाचं पुण्य हे आपल्याला खूप अधिक पटीने प्राप्त होत असतं. तर अशा काही महत्त्वाची कामं जी आहेत तर ती तुम्हाला आषाढ महिना संपण्यापूर्वी करायची आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय श्रीराम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.